माननीय श्री रवींद्र माने, जिल्हा प्रमुख, शिवसेना कोल्हापूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते रॉबिन कांबळे. तारदाळ तालुका हातकणंगले येथील व्यापाऱ्याचे बंद घर फोडून चोरट्याने सुमारे दोन लाखांचा मुद्देमाल लंपास केला. यामध्ये दीड तोळे सोन्याचे दागिने, रोख एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा समावेश आहे. या प्रकरणी विठ्ठल कोंडबा सावंत वय एक्केचाळीस यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना आज सकाळी पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, विठ्ठल सावंत हे कुटुंबियांसमवेत तारदाळ येथील तुळजाभवानी नगरमध्ये राहतात. बुधवारी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास रात्रीचे जेवण करून ते कोरोची येथील त्यांच्या बंद कारखान्यात कुटुंबासमवेत निघून गेले होते. आज सकाळी पहाटे त्यांची पत्नी व मुलगी तुळजाभवानी नगरमधील घरात आले असता चोरी झाल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाट फोडून साडेचार ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याच्या रिंगा, पाच ग्रॅम वजनाच्या कानातील टॉप्स, पाच ग्रॅम सोन्याची पोत, चार हजार रुपये किमतीचे चांदीचे पैंजण आणि रोख एक लाख अठ्ठावीस हजार रुपये चोरून नेले. एकूण दोन लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.